नमस्कार मित्रांनो, तर तीळ प्लॉटला भेट देण्यासाठी काही शेतकरी आलेले आहेत, तर त्यांना आपण सुरुवातीला आपण त्याचा परिचय घेणार आहोत. दादा, आपलं नाव का सांगा?
नमस्कार, माझं नाव दिनेश ओटाणे. मी राहणार बामणी, तालुका हदगाव आणि जिल्हा नांदेड. इथून जवळपास एकशे पाच किलोमीटर आम्ही आलेलो आहो.
बरं.
कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलवरून राजू भाऊची आमची भेट झाली. फक्त यूट्यूब व्हिडिओवर बघितलं होतं की बा तीळ असा आहे तसा आहे.
हां.
आज इथं आलो, साक्षात आल्यानंतर बघितलं तीळ हा खरंच तीळ तीळ आहे. असा तीळ आतापर्यंत कुठंच बघितला नाही. पहिली बार इथं बघितला. हे बघा, याला बोंड्या बघा, एका जागेवर दहा दहा बोंड्या, एका याच्यावर एका इंचावर एका इंचावर बोंडी आहे याची. असा तीळ कुठंच बघितलं नाही.
दादा, आपलं गाव सांगा.
नमस्कार, माझं नाव आशिक कासम राहिलेले. मी मुक्काम पोस्ट कापरा, तालुका जिल्हा यवतमाळवरून इथे राजाभाऊ कृषी मित्र यांच्या यूट्यूबवर व्हिडिओ बघितला होता तिळीचा, ते पाहण्यासाठी इथं आम्ही आलेलो आहे. यांची तीळ खूप चांगली आहे आणि त्यांचा वावर पण एवढा भारी नाही. आणि तिळीची हाईट वगैरे पहा तुम्ही, सहा इंच साडेसहा इंचच्या वर आहे, साडेसहा फूट फुटाच्या वर आहे. चांगलं तीळ आहे यांचं.
आणि एकच झाड आहे का सर्व झाडं अशी सेम आहेत?
नाही नाही, सगळे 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 झाड यांचे सारखेच आहे आणि प्लॉट चांगले एकदम मस्त बसलेला आहे, पाण्याला प्लॉट आहे.
याला याला म्हणतात गोफण्या तीळ, जे ओरिजिनल गोफण्या असते, म्हणजेच गावरान गोफणे म्हणतो आपण, जे जुने लोक लावायचे पहिले पारंपरिकमध्ये, तर ती गोफणे हे आहे. आणि याचा कलर जे म्हणतो आपण धीमा असते, वजनामध्ये थोडं जास्त राहते. तर ही उंची साधारण कमीत कमी कमीत कमी जमीन किती हलकी राहू द्या, कमीत कमी त्याची पाच फूट वाढणार, जास्तीत जास्त साडेसहा ते सात फुटापर्यंत ही वाढते.
हो, चांग चांगला आहे, चांगला आहे, खूप चांगला व्हरायटी वाटली इथं.
आणि प्रत्येक जागी आपण म्हणतो नेहमीच साहेरी बोंडी याला असते, तर बघू शकता साहेरी बोंडी काय असते, प्रत्येक जागी सहा सहा बोंडी याला लागलेले असतात. आणि दाट जरी झालं तरी ही सहा बोंडी टाकणार आहे. आणि एकरी बियाणे फक्त दीड किलो लागते याला. दाट दाट जर पेरला तर त्याची काडी जी आपण म्हणतो बारीक होते. आता स-, स-, झाडाचे बुडं वगैरे खूप मोठमोठे आहे त्याचे, थोडंसं दाखवा, बघू शकता तुराटे झ-, झाडासारखी अशी बुडं आहेत. थोडंसं मध्ये मध्येच मध्येच म्हणजे आपण बघू शकता मित्रांनो तिळाची हाईट वगैरे किती आहे. आता या तिळामधून फिरणं म्हणजे बघू शकता तिळाची हाईट वगैरे.
खूप चांगला आहे खरंच.
ही आहे ओरिजिनल गोफण्या तीळ. किती किती आहे? दहा दहा बोंडीवाला. म्हणजे एका
एका जागी दहा बोंडी.
बाकीचे तीळ आपण जे राहते ते साधारण दोन बोंडी ते चार बोंडीला राहते. हे दहा दहा बोंडीवाला आहे. दहा बोंडी, सहा बोंडी, कंपल्सरी सहा बोंडी असते. एखाद एखाद झाड दहा दहा बोंडीवाले सुद्धा याच्यामध्ये आहेत. आणि साधारण दोन फुटापासून याला माल लागते वर, तर सहा फुटापर्यंत पूर्ण माल राहते.
पाणी कमी आहे.
पाणी थोडंसं कमी पडत आहे याला, नाहीतर मग हे जबरदस्त राहिला असता.
आता तुषार आहे का रानपाण्यावर आहे?
हे तुषारावर आहे, पाणीच कमी पडत. रान पाणी म्हणलं तर मग पाणीच पुरत नाही ह्याला.
पाणी पुरवठा आहे.
आता पाणीच कमी पडत आहे. चला ठीक आहे, धन्यवाद.